नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण अकोला येथील RTO कार्यालय इथे आपण भेट दिलेली आहे आणि नुकतंच अकोला जिल्ह्यामध्ये खासदारकीसाठी येणाऱ्या 26 तारखेला लोकसभेचे इलेक्शन आहे. अकोला जिल्ह्यामध्ये तिरंगी लढत आपल्याला पाहावयास मिळत आहे. भाजपसाठी अनुप धोत्रे, त्या तसेच काँग्रेससाठी अभयदादा पाटील आणि वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर या तिघांमध्ये जोरदार लढत आपल्याला अकोला जिल्ह्यामध्ये पाहावयास मिळत आहे. आणि त्याच निमित्तानं आपण त्यांचं मन जाणून घेऊ की कोणाला अकोला जिल्ह्याचा खासदार यावेळेस करायचा आहे. आपलं नाव?
शेखर.
20 तारखेला अकोला जिल्ह्यामध्ये खासदारकीसाठी इलेक्शन होणार आहे, तर त्यासाठी आपल्याला कुठला खासदार अकोला जिल्ह्यासाठी हवा आहे?
जो सगळ्यांचेच कामं करेल तो खासदार पाहिजे आपल्याला.
बीजेपी, वंचित की काँग्रेस?
नाही, तिन्ही मधून जे चांगले असेल तेच येणार ना.
हे तुम्हाला कुठलं वाटते की लढत कोणाची चालू आहे तिघांपैकी?
तिघांपैकी लढत तर कमळाचीच चालू आहे.
कमळाची चालू आहे. मग आपण कोणाला देऊ इच्छिता आपलं वोट?
हम तो देंगे भाई अभय दादा पाटील.
अभयदादा पाटील, काँग्रेस.
काँग्रेस.
नाव?
समाधान दहीभाते.
बरं, आपल्याला काय वाटते की अकोला जिल्ह्यामध्ये की कुठला खासदार यावेळेस निवडून यावा?
बीजेपी.
बीजेपी. बरं, का बरं, काही विशेष?
विशेष म्हणजे बीजेपीचे जे सरकार आहे, मोदी साहेबांनी जी आतापर्यंत शेतकऱ्यांना सवलत दिली, आतापर्यंत गरिबांना सिलेंडर, मोफत अन्नधान्य, ही सुविधा या आधी कोण्या पक्षानं किंवा कोण्या काँग्रेसनं किंवा कोणी दिली नाही. आणि गरिबांसाठी मोदी सरकार म्हणजे बीजेपी, ओनली वन बीजेपी. माझं मत तर बीजेपीला जाईल.
बीजेपीला. बरं बरं, आपल्यासोबत इतरही काही नागरिक आहेत. सर, आपलं काय मत राहील की यावेळेस कुठला खासदार म्हणून आपल्याला आवडेल?
अभय दादा.
अभय दादा, काँग्रेस पक्ष. बरं, काय विशेष?
विशेष काही नाही, गरिबी अजून जी आहे ती अजून दूर व्हावं हीच आमची इच्छा आहे.
बरं, बीजेपीला का बरं नाही?
म्हणजे तसं काही मुद्दा नाही आहे, जो कार्य करेल त्याला आपलं मत जाणार, पण आपली इच्छा आहे की अभय दादाला मत द्यावं.
यावेळेस तुम्हाला नवीन खासदार पाहायचा आहे.
चेंज पाहिजे.
बरं, आपण त्याचबरोबर आपल्यासोबत इतरही काही नागरिक आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव आपलं?
राजू शाळे.
बरं, यावेळेस खासदारकीसाठी आपल्याला कुठला नवीन चेहरा पाहायला हवा?
नवीन चेहरा आपला संजय धोत्रे आहे ना, त्यांच्या मुलाचा.
बीजेपी.
बीजेपी.
बरं, काही विशेष?
काही विशेष नाही, पण आता आल्यावर कामं केले पाहिजे त्यांच्या मुलांना.
नाही, याच्या अगोदर तर कामे केलेले आहेत ना मग?
त्यांच्यासारखं नाही झालं पाहिजे, त्यांच्या मुलांना कामं केले पाहिजे.
अच्छा, त्यांना आव्हान आहे.
बस आमची तेच आग्रहाची विनंती आहे बस.
श्रीराम इंगळे.
काय वाटतं आपल्याला की कुठला खासदार करून निवडून येईल करून?
हो, आता धोत्रे साहेब.
धोत्रे साहेब. कोणाची हवा असं वाटतंय की कोणाची हवा चालू आहे जास्त?
अनुप साहेबाची चालू आहे.
अनुप साहेबांची चालू आहे. बरं, का बरं बीजेपी, काँग्रेस का बरं नाही?
काँग्रेस याच्यात आता काय, जो विकास करीन तो त्याच्याकडे चलते गाडी में बैठना है.
म्हणजे आपलं मत हे बीजेपीला आहे.
मोदीजी, मोदी.
बीजेपी जिल्ह्यामध्ये येणाऱ्या खासदारकीसाठी आपल्याला कुठला नवीन चेहरा हवा वाटतं? अनुप धोत्रे साहेब की अभयदादा पाटील की वंचित बहुजन आघाडी, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर? काय वाटते तुम्हाला की कुठला खासदार म्हणून यावेळेस निवडून यायला हवा अकोला जिल्ह्यामध्ये?
पंजा आना चाहिए मेरे ख्याल से तो पाटिल.
पंजा आना चाहिए.
हो.
अभयदादा पाटील. अच्छा, क्या बात है कि वो आना चाहिए करके?
अभय दादा पाटिल. क्योंकि बीजेपी तो जो है पहले से सब जब से चुन के आई हर चीज में सस्ता ही सस्ता हो रहा है ना.
अच्छा.
जैसे सिलेंडर 350 का 1250 का होगा, वो हिसाब से जैसे कि हर चीज पर जैसे कि
हाँ, यानी हर चीज महंगी, बीजेपी के राज में हर चीज महंगी होती जा रही है, इस वजह से ऐसा लगता है कि आपको नौकरियां खलास होती है.
और नौकरियां खत्म, नौकरी खत्म हो गई है कि नहीं?
युवा रोजगार से क्या बोलेंगे आप?
रोजगार खत्म कर दिया उन्होंने, देने का जो कुछ था लोगों को बोले हम बहुत कुछ देंगे, कहाँ कुछ दिए? झूठे वादे करने में बीजेपी नंबर 1 पर है आज की पोजीशन में, ये तो हर कोई बच्चा बच्चा भी जानता है.
अच्छा, इसलिए आप ऐसा चाहते हैं कि कांग्रेस में अभय दादा पाटिल आए चुन के. नमस्कार, आपलं नाव?
संतोष कावरे.
साहेब, आता येणारं जे इलेक्शन आहे याच्यामध्ये आपल्याला कुठला खासदारकीसाठी कुठला चेहरा आपल्याला आवडेल?
कुठला म्हणजे?
भाजप आवडणार की काँग्रेस आवडणार की वंचित बहुजन आघाडी?
वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडी. साहेब, आपलं काय नाव?
अमोल देवागे.
आपल्याला कुठला खासदार म्हणून नवीन चेहरा पाहायला मिळेल?
एकच बाळासाहेब.
बाळासाहेब. बरं, आपल्याला आता येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये कुठला नवीन चेहरा खासदारकीसाठी चांगला वाटेल?
हा. नवीन तर हा नाही, वंचित बहुजन आघाडी पाहिजे.
वंचित बहुजन आघाडीचा.
हा.
काही विषय?
विशेष म्हटलं म्हणजे काही वर्षापासून ते बीजेपी बीजेपी चालू आहे, सगळं काही विकास विकास काही नाही, विकास विकास काही नाही झालेला. वंचित तर त्यांनाच पाहिजे.
जे तुमचं म्हणणं आहे की बीजेपीने आतापर्यंत कुठलंही काम केलेलं नाही, त्यासाठी त्यांचं असं म्हणणं आहे की वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर यांना खासदारकी मिळाली पाहिजे, असं त्यांचं मत आहे.
नाही
त्याचबरोबर आपल्यासोबत इतरही आहेत. आपलं नाव?
मुरलीधर ओंकार ठाकूर. माझं गाव सागर. मी सागरला राहतो भाऊ, राहतो अकोल्याले.
बरं, आपल्याला खासदारकीसाठी अकोला जिल्ह्यासाठी कुठला नवीन चेहरा पाहिजे?
बस काहीच नाही, मला बाळासाहेबाचं हे पाहिजे आता. आणि माझं याच्यासाठीच मत आहे. आणि हो, बिलकुल.
बाळासाहेब आंबेडकरांसाठी.
तो अकोला सोबत आहे तिचे.
त्याचबरोबर आपल्यासोबत इतरही ऑटो चालक आहेत. साहेब, आपण काय सांगा, आपलं नाव सांगा.
माझं नाव सतीश मोहोळ.
आपल्याला कुठला खासदारकीसाठी नवीन चेहरा अकोल्यात पाहावा असं वाटते की या खासदारकाने यावं?
मला वाटते की अति फक्त प्रकाश आंबेडकर यांनी बाळासाहेबांनी यावे. हा, कारण की बीजेपी सांगते की आम्ही घराणेशाही चालू देत नाही, आम्ही परिवारवाद चालू देत नाही. आणि पाहिलं तर संजय धोत्रे हे मागील 25 वर्षापासून अति खासदार म्हणून आहेत आणि त्यांनी उठलं सुटलं त्यांच्या पोराला तिकीट देऊन दिलं. इन तीन महिने झाले त्यांना अति येऊन. त्यांचं ना कर्तृत्व आहे ना काही आहे, फक्त संजय धोत्रेचा मुलगा आहे म्हणून त्याला तिकीट देऊन दिलं.
असे लीडर आम्हाला नको, आम्हाला घराणेशाही नको. बीजेपी जे म्हणते ते करत नाही, जे करते ते म्हणत नाही. हे बीजेपीची दुगनी नीती आहे, एकदम एकदम दोगलापण चालू आहे. आणि आम्हाला फक्त ती बाळासाहेब पाहिजेत. आता बाळासाहेबाशिवाय कोण नाही.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला असं वाटते की बाळासाहेब आंबेडकरांनी इथून खासदारकी म्हणून त्यांना निवडून आणण्याची आपली पूर्ण तयारी झालेली आहे.
टोटल तयारी झालेली आहे आणि समाजही जागृत झालेला आहे. लोकांचंही म्हणणं तेच आहे की एकाच घराले घडी घडी आणून आणि 25 वर्षात त्यांनी काही काम केलं नाही. हेही काँग्रेसच्या काळात सँक्शन झालेलं होतं, फक्त नाव त्यांना लावलं बीजेपीचं. कारणच ते आहे की जे जे काँग्रेसनं करून ठेवलेलं आहे, बस सतीश येऊन शिक्कामोर्तब करून घेतात आणि काम काहीच करत नाही. फक्त खोटं बोलणं आणि खोटं बोलणं आणि खोटं बोलणं एवढंच चालू आहे बीजेपी. तर यावेळेस अतिशय बाळासाहेब येतील हे 100% आम्ही निश्चित केलेलं आहे.
बरोबर, आपल्यासोबत ऑटो चालक आहेत, आपण त्यांच्याही नवीन आपला अकोला जिल्ह्यासाठी कुठला नवीन चेहरा खासदारकीसाठी पाहायला मिळेल हे आपण एक ऑटो चालक आहेत त्यांच्याशी पण आपण जाणून घेऊ. आपलं काय मत सांगणार की यावेळेस कुठला खासदार आपल्याला हवा आहे?
आम्हाला खासदार असे हवा आहे की जे जनतेत येणारे, जसे बाळासाहेब आंबेडकर आहेत, हे जनतेचे प्रश्न जे आहेत ते मांडून त्यांच्यासोबत आपण हे करू शकतो. बाकीचे जे खासदार आतापर्यंत झाले हे खासदार कधी दिसलेच नाही. आणि असे खासदार म्हणजे जे आहेत की जे बाळासाहेब आंबेडकर जे आहेत हे लोकांचे एकमेव असे खासदार आहेत की हे लोकांची समस्या दूर करू शकतात. पंत